रावणाचा वध हा प्रभू रामचंद्राने केला. तसे वध टाळण्याकरता रावणाने खूप प्रयत्न केले बरं. ऐकायचा एक प्रयत्न सांगतो. रावण हा भगवान शंकराचा निस्सीम भक्त होता, एवढा कठोर भक्त का या भक्तीच्या या तपश्चर्याच्या जोरावरती त्याने 33 कोटी देव बंदिवान बनवले. ऐकलेलं आहे ना? सर्व देवांना त्या रावणाने कामं वाटून दिली. गणपतीला गाय वळायचं काम, ब्रह्मदेवाला पंचांग सांगायचं काम, उद्या एकादश आहे, परवा द्वादशी आहे, परवा त्रयोदशी आहे. अग्निदेवताला कपडे धुण्याचं काम, वायू देवताला झाडलोट करायचं काम, प्रत्येक देवाला कामं वाटून दिली. तो रावण सिंहासनावरती येण्याकरता ह्या ज्या पायऱ्या आहेत ना, या 9 पायऱ्या होत्या. नवग्रहाच्या 9 पायऱ्या रावणाने केल्या होत्या. एका बाजूला सूर्य, एका बाजूला चंद्र, त्या रावणाला हवा घालायला होते. असं ऐश्वर संपन्न रावण. गंमत अशी झाली का रावण जर थकला ना, त्याचं पाय दाबायचं काम एका देवीला दिलेलं होतं. त्या देवीचं नाव आहे सटवी. सटवी नावाची देवी हे रावणाचे पाय दाबायचं काम करायचे. एक दिवस पाय दाबता दाबता त्या सटवी देवीच्या मनामध्ये आलं, कधी हा रावण एकदाच झोपेल. का बरं? तिला जायचं होतं. कुठं जायचं होतं? कारण तिचा एक मालक होता भगवान विष्णू, आणि तिच्यावरती काही जबाबदारी सोपवलेली होती. सटवीवरती एकच जबाबदारी, बाळ जन्माला आलं का 5व्या दिवशी जायचं आणि त्याच्या कपाळावरती प्रारब्ध लिहायचं. म्हणून 5व्या दिवशी आपण काय करतो, रात्रभर दिवा लावून ठेवतो. ठेवतो का नाही? का बरं? उजेड पाहिजे, अक्षर चुकायला नको. दिवस रात्रभर तो दिवा लावून ठेवावा लागतो. मग ती सटवी माता विचार करते, रावण कधी एकदाच झोपेल. आणि तेवढ्यामध्ये रावणाला डुकली लागली. आनंद झाला, पटकन सेवा सोडली, निघून गेली. जन्माला आलेल्या त्या बाळाच्या कपाळावरती प्रारब्ध लिहिलं आणि पुन्हा सेवेला हजर झाली. बघतो तर काय, रावण जागा.
रावणाने विचारलं, सटवे कुठं गेली होतीस, माझी सेवा सोडून कुठं गेली होतीस? असं विचारल्यानंतर त्या सटवी मातेनं सांगितलं, महाराज तुमच्यापेक्षा माझ्यावर एक मालक आहेत आणि त्या मालकाने माझ्यावरती काही जबाबदारी सोपवलेली आहे. म्हटले काय? जन्माला आलेल्या प्रत्येक बाळाच्या कपाळावरती प्रारब्ध लिहिणे. कारण आपण जन्माला येतो ना, किती कमवणार, किती संपत्ती कमवणार, किती मान कमवणार, किती धन कमवणार, किती संपत्ती कमवणार, हे आधीच ठरलेलं आहे. रामकृष्ण याचं वर्णन तुकाराम महाराज सुद्धा करतात बरं.
अन्न मन धन हे तो प्रारब्ध देना, हे तो प्रारब्ध देना, हे तो प्रारब्ध देना.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, जन्माला येतानाच आपण सगळं घेऊन येतो, अन्न घेऊन येतो, मान घेऊन येतो, धन घेऊन येतो. याच्या पलीकडं आपण पुढे जाऊ शकत नाही आणि मागे पण राहू शकत नाही. प्रारब्ध कोणाला चुकलं? प्रभू रामचंद्राला नाही ना. प्रभू रामचंद्राचं प्रारब्ध असं होतं, नारदाचा शाप होता, नारदाचा प्रभू रामचंद्रांना का सीतेचा वियोग घडेल. ते प्रभू रामचंद्राला चुकलं नाही. अहो देवाला सोडा, देवाच्या बापाला सुद्धा चुकलं नाही. कर्म वियोगे दशरथे मिला. कोणतं प्रारब्ध होतं? श्रावण बाळाला मारण्याचं. शाप दिला श्रावण बाळाच्या आईवडिलांनी, जसा माझ्या पुत्राचा वियोग घडला तसाच तुला सुद्धा वियोग घडेल. कर्म कोणाला चुकत नाही, प्रारब्ध कोणालाही चुकत नाही. आता पुन्हा आपल्या कथेमध्ये या. ती सटवी माता रावणाला सांगत होती. आले का जागेवर? इथून आपण चौकातून वळालो होतो, पुन्हा तिथंच या. आता सटवी माता म्हटले, रावण महाराज, देवाने माझ्यावरती एक काम सोपवलेलं आहे आणि ते काम करायला गेली होती तुमची सेवा सोडून. रावण म्हटले, कोणती सेवा? म्हटले, त्यांनी जन्माला आलेल्या प्रत्येक बाळाच्या कपाळावरती लिहिण्याचं काम दिलं होतं.
म्हटले म्हणजे तू काय लिहिते? मग सटवी माता म्हटले, महाराज जन्माला आलेल्या बाळाच्या कपाळावरती आयुष्य किती, धन किती, मान किती, संपत्ती किती, परिवार कसा, सगळं लिहिते मी. मग रावणाने विचारलं, माझ्या कपाळावरती तूच लिहिलं का? सटवी माता म्हटले, महाराज तुमच्या नाही, तुमच्या बापाच्या सुद्धा कपाळावरती मीच लिहिलंय. मग आता ती रावणाची दासी होती. रावणाने सांगितलं, मग सांग, माझ्या कपाळावरती जर तूच लिहिलेलं असेल तर सांग माझा मृत्यू कोणाच्या हातून आहे. झाली का फजिती आता? सटवी माता म्हटली, महाराज मला देवाने फक्त लिहिण्याचा अधिकार दिला, सांगण्याचा अधिकार नाही. रावणाने तलवार काढली, मला फिरून बोलते, मानेवर धरली, सांगतेस का वध करू? मग मात्र घाबरली, आता काय करायचं? मग सटवी माता म्हटली, महाराज मारू नका, मधला मार्ग सांगते. तुमच्या कपाळावरचे शब्द जर तुम्हाला वाचायचे असेल तर मी एक मधला मार्ग सांगते. काय? हातावरती कुंकू घ्या, एकमेकाला हात चोळा, झटका पौर्णिमेच्या दिवशी. बरं, हा प्रयोग कधी करायचा? पौर्णिमेच्या. एकमेकाला चोळा, कुंकुवाचे हात एकमेकाला चोळले, रात्री 12 वाजता ते झटका आणि डोळ्यासमोर दिसा, डोळ्यासमोर धरा. आणि मग पौर्णिमेच्या दिवशी रावणाने हातावरती कुंकू घेतलं, एकमेकाला चोळलं, झटकलं आणि डोळ्यासमोर धरलं आणि त्याच्यावरती कपाळावरचे शब्द हातावरती उमटले. अज राजा, अज राजाचा पुत्र दशरथ, दशरथाचा पुत्र राम, आणि त्याच्याच हातून आपलं काम. त्यांनी तो घरी गेल्यावर हा प्रयोग करू नका बरं का, कारण इथं सांगणारी सटवी नाही आणि तुम्ही काय रावण आहे नाही ना, तुम्ही रावण नाही, त्याच्यामुळं तुमचं काही दिसणारही नाही आणि फक्त हात लाल होती, याच्या पलीकडे काही होणार नाही. रावणाने विचार केला, अज राजा, त्याचा पुत्र दशरथ आणि त्याचा पुत्र राम, त्याच्या हातून आपलं मरण. हे रावणाला कधी कळालं माहिती का तुम्हाला? रामाच्या हातून आपलं मरण आहे हे रावणाला दशरथ राजा सुद्धा जन्माला आलेला नव्हता तेव्हा कळालं. कारण रावणाचा विषय कालच सांगितलं, 14 चौकड्या लंकानाथा, 4 युग गेल्यानंतर एक चौकडी होते. एका युगाचं आयुष्य 4,32,709 वर्ष, हे कलीचं आयुष्य. असे 14 चौकड्या रावणाचं आयुष्य. रावणाने विचार केला, आता अयोध्येमध्ये राज्य कोण करतं? अज राजाना, त्याला संपून टाकू. म्हणून रावणाने स्वारी केली अयोध्येवर. तो अज राजा होता सूर्यवंशातला, तो काय रावणाला आटपेना. बरेच दिवस युद्ध चाललं. ब्रह्मदेवाने विचार केला, रावणाला विचारलं, अरे रावणा का भांडतोस, तो तुला आटपेना, आणि तो जर तुला आटपवायचा असेल तर तुला एक मार्ग सांगतो. या शिवपुराणातल्या प्राचीन कथा लक्षपूर्वक ऐका. ब्रह्मदेवाने रावणाला त्या अज राजाला मारण्याकरता एक उपाय सांगितला. रावण म्हटला, बोला ब्रह्मदेवा काय उपाय आहेत? म्हटले यमपुरीमध्ये जायचं. यमपुरीमध्ये गेल्यानंतर एक भल्ला मोठा दरवाजा आहे, तो दरवाजा उघडला का अजराजा मेला. फक्त दरवाजा उघडायचा. रावण मग युद्ध सोडलं आणि गेला यमपुरीला. दरवाजा शोधला, दरवाजा लोटून बघितला, हलला नाही. धक्का मारला, हलला नाही. शेवटचा पर्याय म्हणून रावणाने त्या दरवाजाला लात मारली. दरवाजा एक इंच पण हलला नाही, पण आतून एवढा मोठा आवाज आला का त्या आवाजाने रावण बेशुद्ध पडला. 5 मिनिटानंतर शुद्धीवर आला. विचार करतो, दरवाजा तर जागेवर आहे, एवढा आवाज कोणी केला, आतमध्ये कोण आहे? म्हणून रावणाने आतल्याला प्रश्न विचारला, कोण आहेस मध्ये, एवढा मोठा आवाज केला, दरवाजा का उघडत नाही? मग आतल्यानी उत्तर द्यायला सुरुवात केली, लक्षपूर्वक ऐका. आतल्यानी सांगितलं, दरवाजा उघडणार नाही, कोण धक्का मारतंय? अरे आतमध्ये मला सुळावर ठेवलेलं आहे आणि ते दरवाजाचे सुळ माझ्या डोळ्याला खूप असतात, दरवाजा लोटू नको. मग रावणाने विचारलं, तुझी सुटका कधी? मग त्या आतल्याने सांगितलं, माझ्या सुटकेला भरपूर टाइम आहे. म्हटले, तुला सुटका जाऊ दे, तुला इथं का लटकवलं? आणि मग त्याने सांगायला सुरुवात केली, मी भगवान शंकराचा भक्त होतो आणि भगवान शंकराने माझ्यावरती एक काम सोपवलेलं होतं, मृत्यूलोकामध्ये जायचं आणि मेलेल्या माणसाचं भस्म आणायचं. म्हटले मग पुढं काय झालं? मी मृत्यूलोकामध्ये जायचो, पण 2-2 महिने माणसं मरत नव्हती. आता त्या पंचवटीमध्ये वेटिंगला माणसं लागली, ते जळू द्या मग तुमचा नंबर, ते जळू द्या मग तुमचा नंबर.
एक दिवस वैतागून गेलो आणि भगवान शंकराला राजीनामाच लिहून दिला, देवा ही नोकरीच नको, माणसं मरतीने मी काय करू, तुम्हाला तर भस्म पाहिजेच. भगवान शंकर म्हटले थांब, तुला एक शक्ती देतो, पण शक्तीचा वापर चांगलाच करायचा. काय शक्ती दिली? त्या भक्ताच्या हातामध्ये एक शक्ती दिली, ज्याच्या डोक्यावर तू हात ठेवशील त्याचं काय होईल? भस्म. पण चांगल्या माणसाच्या डोक्यावर हात ठेवू नको. एवढा आनंद झाला त्या शिवभक्ताला, मृत्यूलोकामध्ये आला आणि मग वाईट माणसं सापडू लागला. आता पूर्वीचा काळ वाईट माणसं सापडत नव्हती, जशी आता चांगली सापडत नाही, बरोबर ना? इकडं तिकडं शोधाशोध. आता कोणी पण सरकारी नोकरीला लागलं का प्रामाणिकपणेच काम करतं. ज्याची रिटायरमेंट जवळ आली त्याचं बघा तुम्ही, काही काही तर फक्त पेमेंट आणायलाच जातात, शेवटचे 2-3 महिने फक्त नावाला जायचं, पुन्हा घरी यायचं. आणि मग त्या शिवभक्ताने सुरुवातीला प्रामाणिकपणे काम केलं, वाईट माणसाच्या डोक्यावर हात ठेवला, भस्म घेऊन जायचं. नंतर नंतर त्यांनी ते माणसं शोधायचे सोडून दिले. जो येईल त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा, जो येईल त्याच्या डोक्यावर हात. चांगली माणसं संपायला लागली. मग करोना कसा होता तसा हा करोना चालला होता त्या काळात. चांगली चांगली माणसं संपवली, चांगली माणसं संपायला लागली. नारदाला दया आली. नारदाने विचार केला, अरे हा माळ सुद्धा पाहत नाही, याने तर सगळे वारकरी संपवले, मग आता काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आता नावच नारद, एकही युक्ती रद्द नाही त्याचं नाव. काल परवा सांगितलं मी, आपण जर नारदानी जर पिन मारली कल्याण होत होतं ना, आपण जर पिन मारली तर वाईटच. मग नारदानी एक पिन मारली, अरे शिवभक्ता तुझ्या हातामध्ये एवढी मोठी शक्ती आहे आणि तू कुशल नोकरी करतो. पटलं ना त्याला. आता वाईट गोष्टी लवकर पटतात माणसाला, मग तो स्वभावच आहे. त्या शिवभक्ताला पटलं, आपल्या हातामध्ये एवढी मोठी शक्ती. नारद म्हटला, खरे एवढी मोठी शक्ती कुशल नोकरी करतो एवढ्या मोठ्या घरचा, एवढी मोठी शक्ती, एक काम कर, भगवान शंकराच्याच डोक्यावर हात ठेव, पार्वती सारखी पत्नी मिळेल, कैलासाचं राज्य. पटलं ना त्याला ते.
ती पिशवी दिली टाकून भस्माची आणि तसाच निघाला कैलासाला. भगवान शंकरांनी लांबूनच पाहिलं, याचं चालणं जरा बदललंय आज. वर्षा 2-3 गुंड्या काढलेल्या आहेत, हात जोडलेले नाही आणि छातीने दरवाजे लोटत लोटत चालला, याचा अर्थ काहीतरी वेगळाच आहे. भगवान महादेवाने आत्मचिंतन केलं, डोळे झाकले, त्यांना कळालं, मंत्र उलाटला. भगवान शंकर म्हटले आता काही खरं नाही. आता ते लय भोळ, आपला देव ना भगवान शंकर एवढे भोळे एवढे भोळे. आता त्या भोळेपणाच्या किती गोष्टी सांगित गेल्या तर कमीच आहे. भगवान शंकर पुढे आणि त्यांच्या पाठीमागे तो भस्मासूर, त्याचं नाव भस्मासूर. आता कुटाने करायला हे आणि निस्तारायला भगवान विष्णू. भगवान विष्णूला काही राहवलं नाही. भगवान विष्णू म्हटले काय भगवान महादेवाने हाल करून घेतली, कोणालाही काही वर देऊन टाकतात. मग भगवान विष्णूला दया आली. भगवान विष्णूने एक मोहिनी अवतार घेतला. तिचं नावच मोहिनी. कोणी पाहिलं का मोहन जाईल असं मोहिनी अवतार घेतला आणि त्या दोघांच्या मध्ये उपस्थित झाली. तिला पाहिल्या पाहिल्या त्या भस्मासुराने ब्रेकच मारला, थांबला आणि तिच्याकडे पाहत राहिला. म्हटले तू कोण? म्हटली मी स्वर्गातली अप्सरा आहे. इथं का आली? म्हटले वर शोधण्याकरता आली. त्रैलोक्य फिरले पण माझ्या मनासारखं वर मिळालं नाही. म्हटले तुझ्या मनासारखं म्हणजे? मग तिनं सांगितलं माझ्या मनासारखं म्हणजे माझी एक अट आहे. म्हटले काय? जो माझ्यासारखा नाचेल त्याच्याशीच मी लग्न करेल. अट काय आहे? जो माझ्यासारखा नाचेल त्याच्याशीच मी लग्न करेल. भस्मासुराने विचार केला, नाचायचं एवढंच ना तिच्यासारखं, नाचणं तर काही चुकत नाही, एवढंच का लग्न झाल्यावर बाकीचे नाचतात आणि आपल्याला लग्नाच्या आधी नाचायचे. नाचणं मात्र कोणाचंही चुकत नाही. भस्मासुराने विचार केला चालेल, तू जशी नाचेल तसा मी नाचेल. आणि मग केली नाचायला सुरुवात, त्रिताल. आणि मग ती मोहिनी नाचायला सुरुवात करते. हळूहळू तिनं कमरेवर हात ठेवला.
त्याने पण कमरेवर हात ठेवला, चांगला नाचू दिला. नाचता नाचता तिनं ठेवला खांद्यावर, त्याने पण खांद्यावर हात ठेवला, चांगला नाचू दिला. त्या नाचण्याच्या धुंदीमध्ये तिनं ठेवला आपल्या डोक्यावर हात. त्याच्या डोक्यातच नाही का आपल्या हातामध्ये काय शक्ती, त्याने सुद्धा आपल्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याचं भस्म झालं. झालं ना भस्म, आता काय राहिलं? आणि हे सर्व दुष्कृत्य पाप भोगण्याकरता त्या भस्मासुराला त्या यमपुरीमध्ये त्या दरवाजाला लटकवलेलं होतं आणि त्या दरवाजाला जे सुळं लावलेली होती ते त्याच्या डोळ्यावरती होती. अशी कथा त्या भस्मासुराने रावणाला सांगितली. रावण म्हटलं, तू कोण आहेस हे कळालं, तुझी सुटका कधी? आणि मग त्या भस्मासुराने सांगितलं, मला खूप मोठा अवधी दिलेला आहे, कारण माझा अपराध हा सामान्य अपराध नाही, महादेवाचा अपराध आहे. म्हटले मग सुटका कधी, कोणत्या महिन्यात? महिनान वर्ष नाही, आत्ताशी राज्य अजराजा करतो, याच्या पोटी दशरथ येणार, दशरथाच्या पोटी राम येणार, राज्याभिषेक होणार, त्याच्या आत 14 वर्षाचा वनवास, आणि त्या 14 वर्षाच्या वनवासामध्ये ज्या वेळेला प्रभू रामचंद्र सीता माता पंचवटीमध्ये येईल आणि माझ्यासारखा कोणीतरी मूर्ख नावाचा रावण त्या सीतेचं हरण करेल. हे कोण ऐकत होतं? म्हटले मग सीतेचं हरण केलं का प्रभू रामचंद्र वानर सेना घेऊन हनुमंताला घेऊन सीतेचा शोध लावून त्या रावणाचा वध केला का तो रावण या खुर्चीवर येईल, मी वकळा होईल. रावण म्हटला, इथं अगोदरच लिहून ठेवलेलं आहे, हे काय चुकणार? आपल्या मराठीमध्ये जुन्या लोकांची एक म्हण आहे, 3 वीसा 60. याचा अर्थ काय? 20 20 3 वेळेला काय आणि 60 एक काय, दोन्ही एकच आहे. रावणाने विचार केला, आता युद्ध केलं काय नाही केलं काय, आपला मृत्यू हा प्रभू रामचंद्रांच्याच हातून आहे, चुकवता येणार.